आज मी तुमच्यासाठी पनीर बिर्याणीची रेसिपी घेऊन आली आहे. Paneer dum biryani कशी बनवायची ते पाहूया. तर त्यासाठी मी घरी बनवलेलेच 3 टेबलस्पून दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता मसाले घालायचे आहेत. तर मसाला मी त्यामध्ये हळद घातली आहे 1 टीस्पून आणि 1 टेबलस्पून लाल तिखट किंवा मालवणी मसाला घालू शकता. धने जिरं मी 1-1 टेबलस्पून घातलं आहे आणि बिर्याणी मसाला मी 1 टेबलस्पून घातला आहे. हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. भाज्या म्हणजे पनीर घातलं आहे आणि कांद्याचे असे मोठे मोठे काप केले आणि सिमला मिरचीचे मोठे काप केले आहेत आणि मटार घातलं आहे. हे आपण सर्व साहित्य त्यात घालून घेऊया आणि मीठ चवीनुसार आपल्याला भाज्यांना लागेल एवढं मीठ घालायचं आहे. म्हणजे 1 टीस्पून मी मीठ घातलेलं आहे आणि ते सर्व मिक्स करून घेत आहे. आता पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर हे सर्व मी बारीक काप करून त्याच्यात मिक्स करून घेतलेले आहेत. आता मी 3 मोठे कांदे घेतले आहेत. आता ते मी पातळ लांबट असे कापून घेत आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे कापून घ्या, लांबट पातळ असे काप कापून घ्यायचे आहेत. बघा याप्रमाणे सुट्टे करून घेते. सगळे कांदे कापून झालेले आहेत. आता मी शेगडीवरती पाणी तापत ठेवलेलं आहे. ते पाणी मी 3 बाऊल घेतले. ह्या साईजचे मी 3 बाऊल पाणी घेतलेलं आहे. आणि हा बासमती राईस आहे, पिवळ्या कलरचा बासमती राईस आहे. तो सुटसुटीत होतो म्हणून बिर्याणीला शक्यतो तोच तांदूळ वापरतात. आता ह्या पाण्यामध्ये उकळी आल्यावर मी लवंग 4 आणि काळी चांगलं हलवून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्येच आपल्याला बासमती राईस धुवून टाकून घ्यायचं आहे. मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे, तर 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ जरा जास्तच घालायचं आहे कारण पाणी आपल्याला गाळून काढायचं आहे, त्यामुळे आपण मीठ थोडंसं जास्त घातलं आहे. आणि आता त्याच्यामध्येच मी थोडं 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, जेणेकरून आपला भात सुटसुटीत होईल. असा सुटसुटीत भात झाल्यानंतर आपल्याला पाणी गाळून काढायचं आहे. भात शिजला आहे की नाही चेक करते. 80% आपल्याला भात शिजवायचा आहे. बिर्याणीला 80% भात शिजवावा लागतो, 100% शिजवू नका, नाहीतर बिर्याणी आपली चिकट होऊ शकते. ही टिप्स लक्षात घ्या. शिजला आहे की नाही आपण बोटाने तोडून पाहिलेलं आहे आणि असा आता चाळणीत गाळून घेतलेला आहे मी. आणि उरलेले खडे मसाले जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही ते काढून घेऊ शकता. आता एका कढईत मी 2-3 मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण जो कापलेला कांदा होता लांबट तो आपण त्यात टाकून घेतलेला आहे पूर्ण आणि त्याला आपण आता फ्राय करून घेणार आहोत.
याप्रमाणे त्याला लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. बघा, याप्रमाणे आपले फ्राय झालेले आहेत कांदे. आता आपण त्याला काढून घेऊया. तेल त्यातलं चांगलं निथळून घेऊया. आणि आता त्याच्या कढईतलंच तेल आपण कमी करत आहोत आणि त्यामध्येच आपल्याला आता काजू आणि मनुके भाजून घ्यायचे आहेत. शाही पुलावची रिचनेस असा फील येण्यासाठी आपल्याला त्यामध्ये काजू आणि मनुके घालायचे आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं असेल तर नाही घातलं नाही तरी चालेल. आता त्या तेलामध्ये मी 3 टेबलस्पून तूप घातलेलं आहे आणि त्या तुपामध्ये मी आता जो तळलेला कांदा होता त्यातला थोडा कांदा मी त्याच्यात टाकून घेतलेला आहे. आणि भाज्या आपल्या ज्या मिक्स करून ठेवल्या होत्या पनीर आणि मटार ते आपण त्यात टाकून घेतलेलं आहे. याप्रमाणे आपल्या भाज्या 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. मला बिर्याणी थोडी तिखट लागते म्हणून मी थोडा मसाला अजून टाकलेला आहे. अर्धा टीस्पून किंवा 1 टीस्पून तुम्ही टाकू शकता. आणि त्याला वाफवून 2 मिनटं घेतलं आहे. याप्रमाणे आपली भाजी वाफून झाली आहे. थोडंसं मी पाणी घातलं आहे कारण भाज्या आणि मसाले लागू नये म्हणून, आणि त्याची ग्रेव्ही थोडीशी पातळ पाहिजे होती म्हणून तर मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आता ह्यामध्येच आपल्याला पेस्ट ही जी केली आहे ती कांदा, टॅमॅटो, जिंजर गार्लिक पेस्ट ही सगळी मिक्स मी थोडंसं कढईमध्ये फ्राय करून घेतलं, कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण, आणि मी ती मिक्सरला लावून अशी पातळ पेस्ट करून घेतली. ती मी 2 टेबलस्पून किंवा 3 टेबलस्पून घालून घ्या, मोठे चमचे घातलेले आहेत. आणि त्यामध्येच आपल्याला आता 1 मिनटानंतर राईस घालून घ्यायचा आहे. हा राईस मी सर्व बाजूने पसरून घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवून ह्याच्यावर राईस घालून घेतलेला आहे आणि कांदा त्यावर आणि काजू आणि मनुके घालून घेतले याप्रमाणे. आता त्यामध्येच आपल्याला कोथिंबीर आणि पुदिनाही घालून घ्यायचं आहे आणि आपण त्याच्यावर आता तूप घालणार आहोत. मी 2-3 टेबलस्पून तूप घालून घेतलं आहे. आता स्लो फ्लेमवर आपल्याला 5 मिनटं वाफून द्यायचं आहे. बघा, 5 मिनटं झालेली आहे. आपली paneer dum biryani तयार झालेली आहे. ह्याप्रमाणे आपली paneer dum biryani तयार झालेली आहे. नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.